द्यायचंय भाडं थोडं असं मग
मित्रांनो, झाले 15.5 प्रमाणे दिले आहे. फक्त 15.5ला. मित्रांनो, बघा तुम्ही, फक्त फक्त 15.5ला दिलेलं आहे.
15,500नी.
हे बघा, अशा म्हशी दिल्या मित्रांनो 15.5ला. या बघा, दाखवतो का या 23.
त्या दुधाच्या बरं का, दुधाच्या दुधाच्या
हे बघा मित्रांनो, फक्त 15,500 अशी शेळी दिली आहे. बघा, हे बघा, फक्त 15,500ला. इकडे बघा, हे मागची पण बघू द्या. हे बघा, हे बघा, हे फक्त 15.5ला आहे बघा.
ज्याला खायचं असेल त्यांनी बाबा उकडे यायचं.
हो, हे पण बघा.
ज्याला खायचं असेल पोटभर त्यांनी बाबा उकडे यायचं, पोट भरून खाईल तो.
तरी बाबा बाबाकडे यायचं. बरोबर.
हा
मित्रांनो, बिना बच्च्याशी दिलेले 15.5 प्रमाणे.
हो,
हे बघा, हे बघा, फक्त 15.5. या, हे बघा,
पैसे नाही कमाचे. हे सोयरे दायऱ्यांची गोष्ट ही. हे फक्त नाव दिले या फक्त ते बघ माझे सौदा नाही करायचा आहे, फक्त दिल्या त्यांना.
दिल्या. हा. बरं, हा सौदा आपल्या बाहेरच्या कस्टमरांना पण राहू द्या, म्हणजे लांबून लोक येतात, लांबून येणार आहे.
असं समजून त्यांच्यासाठी आणल्या त्या. कस्टमरला बी देऊ, दुरून येणार ते. हे जरी आपसमध्ये असले ते बी आपले दूर येणार कस्टमर, त्यांना बी आपण अशाच पद्धतीने शेळ्या देऊ.
हा, तुमचं नाव ते बी येतील.
हो, त्यांना दुधाच्या शेळ्या मानल्या अशाच पद्धतीने देऊ त्यांना.
चालतं, ठीक आहे.
एक नंबर.
मित्रांनो, आता या जनलेल्या शेळ्या फक्त दुधासाठी. आता जसं तुम्हाला बोललो होतो ना, आमच्या भागातले जे कस्टमर, आता इथून पुढे आमच्या भागातला कस्टमर दुधासाठी चालू होईल, म्हणून आता हे दुधाच्या ज्या शेळ्या यांनी घेतलेल्या आहेत, आता हे बिना बच्च्याच्या शेळ्यांनी घेतलेल्या आहेत. आता यांचे जे बच्चे असतील, तुम्हाला घ्यायचे असेल तुम्ही बच्चे फक्त घेऊ शकता. तुमच्या शेळींना बच्चे तुम्ही इथून यांच्याकडनं बच्चे देखील घेऊ शकता, कारण की हे फक्त बिना बच्च्याच्या शेळ्या चालल्या आहेत.
लावा सांगू.
बाबा भाऊ, किती दिल्या तुम्ही आता या
हे 1200 शेळ्यांचा सौदा झाला आकाश दादा.
बच्चा?
हे 15,000 रुपये मागते, आपण 16,500 रुपये सांगितले खाट्या शेळ्या.
अरे, अजून बाकी आहे. बरं दादा, बाकी आहे अजून तुमचा सौदा. 16.5 आणि 15 फरक आहे अजून. मित्रांनो, 15,000ने त्यांनी मागितले आहेत खाट्या शेळ्या.
मशीन लोक 18 19 17.
या बघा, या बघा.
हे आपले कायमचे कस्टमर आहे आकाश दादा.
हो,
हे कंटिन्यू आपल्याकडून शेळ्या घेऊन जातात, त्यामुळे त्यांना आपल्याकडून 1000 रुपयांनी कमी शेळ्या, पण तरी ते नाचू राहिले अजून.
हजारने कमी
ते मागच्या मागच्याच वर्षावर खेळू राहिले.
दादा, हजारने कमी म्हणजे त्यांनी 16, 16.5 सांगितले, तुम्ही 15 सांगितले.
हजारांनी कमी आहे.
500 वाढून द्या, म्हणजे हजार कमी होऊन जाते. 15.5 शेळ्या घेऊन घ्या.
32 व्हायला पाहिजे द्या.
तुम्ही म्हणणे हजारने कमी म्हणले ना, तुम्ही 16.5 म्हणताय, ते 15 वर 500 वाढवा, म्हणजे तुमचे 16.5चे.
म्हणजे 16.5 आपण 17.5 सांगायला पाहिजे त्यांना, आपण 16.5 काय राहिलं की नाही बा.
हजारने कमी म्हणते ना तुम्ही. घ्या 15.5ने द्या, द्या करा 15.5ने द्या बाबा भाऊ. 15.5 विचारलं नाही त्यांना, विचारलं नाही, मी बोलून दिलं. 15.5 द्या. चला द्या हो, पाटील, नोट द्या, घ्या.
बकऱ्या बी आहेत ना.
हा, आहे ना, बकरा आहे ना. चला ना मग, किती घेतात? 3, 3 2 6, 3 3 9, 12 करताय मग घ्या.
12 12.
आत्मा.
खडं मोठं राहत.
चला.
बरं आहे, मोठं दिसलं पाहिजे.
ठीक आहे, झाला दिले का मन मोकळे आता?
देवात लागते ते काय वापस थोडी जाती.
मग असं.
कोणी सांग मग काय तो शब्द पलटावून पडी.
चालेल, ठीक आहे मित्रांनो, झाले 15.5 प्रमाणे दिले, फक्त 15.5 मित्रांनो.
तुमच्या करता फक्त या.
बघा तुम्ही, फक्त फक्त 15.5 दिलेलं आहे.
फक्त 15,500
हे बघा, अशा म्हशी दिल्या मित्रांनो 15.5ला. या बघा, दाखवतो का या 30.
त्या दुधाच्या बरं का, दुधाच्या दुधाच्या.
हे बघा मित्रांनो, फक्त 15,500 अशी शेळी दिली आहे बघा. हे बघा, फक्त 15,500ला. इकडे बघा, हे मागची पण बघू द्या. हे बघा, हे बघा, हे फक्त 15.5ला आहे बघा.
ज्याला खायचं असेल त्यांनी बाबा उकडे यायचं.
हो, हे पण बघा,
ज्याला खायचं असेल पोटभर त्यांनी बाबा उकडे यायचं, पोट भरून खाईल तो.
तरी बाबा वगैरे यायचं बरोबर.
हा
मित्रांनो, बिना बच्च्याशी दिलेले आहेत 15.5 प्रमाणे.
हो.
हे बघा, हे बघा, फक्त 15.5. हे बघा,
पैसे नाही कमाचे. हे सोयरे दायऱ्यांची गोष्ट ही, हे फक्त नाव दिले या फक्त त्या ते बाई माझे सौदा नाही करायचं आहे, फक्त दिल्या त्यांना असं समजून त्यांच्यासाठी आणला त्या.
दिल्या. बरं, हा सौदा आपल्या बाहेरच्या कस्टमरांना पण राहू द्या, म्हणजे लांबून लोक येतात, लांबून येणार आहे.
कस्टमरला बी देऊ, दुरून येणार ते. हे जरी आपसमध्ये असलं ते बी आपले दूर येणार कस्टमर, त्यांना बी आपण अशाच पद्धतीने शेळ्या देऊ.
हा, तुमचं नाव ते बी येतील.
हो, त्यांना दुधाच्या शेळ्या मागल्या अशाच पद्धतीने देऊ त्यांना.
चालतं, ठीक आहे.
एक नंबर. इथं जोर आहे.
नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या युट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, आज 26 नोव्हेंबर 2024 रोजीची शिवाभाऊ आगोरे यांची ही नवीन काठेवाडी शेळींची गाडी ही चाळीसगाव आता चालली आहे पोहोचण्यामध्ये, आता 10 किलोमीटर चाळीसगाव इथून. तर मित्रांनो, या गाडीमध्ये जे शेळींचं माप वगैरे, व्हिडिओ वगैरे आपण तुम्हाला काल संध्याकाळी ते व्हिडिओ मी दाखवले होते, कसं काय क्वालिटी येणार आहे. तरीही मित्रांनो, आता एक एक शेळी मी तुम्हाला दाखवणार आहे. त्याचबरोबर जर कस्टमर असलं तर लाईव्ह सौदा वगैरे देखील तुम्हाला दाखवणार आहे. तर संपूर्ण व्हिडिओ बघा. बाबा भाऊ, किती शेळ्या आपल्या गाडीमध्ये आज?
65 शेळ्या.
65 आहे का?
हो हो, 30-35 गाप नाही, काही जणलेले आहे.
त्याच्यात गाबणी? हा, काही झालेलं नाही. बच्चे पण आहेत?
बच्चे पण आहेत, 40 बच्चे.
40 बच्चे आहेत. बरं, तर मित्रांनो, हे माप आहे. तरी चला व्हिडिओ संपूर्ण बघा. गाडीमधनं उतरवताना तुम्हाला एक एक शेळी दाखवतो. तिथल्या व्हिडिओमध्ये इथल्या व्हिडिओमध्ये मित्रांनो फरक पडतो भरपूर.
तिथं आपण बुक्या शेळ्या घेतो आकाश दादा सकाळी सकाळी, त्याच्यामुळे तो व्हिडिओ आहे ना आपल्याला व्यवस्थित वाटत नाही. लोकांसारखे आपण रात्री दिवसा अशाच दुपारी शेळ्या घेत नाही.
बरं.
आपण सकाळी जेवढ जवळ निघालो ना सकाळी सकाळी, कारण जंगलात शेळ्या सापडत नाही कुठेही गेलं, त्याच्यामुळे सकाळी गावात शेळ्या घ्यावं लागतं आपल्याला.
बरं, म्हणून गावात गेला, गावात घेतलं.
हो, असं
बरं बरं, आता बंद गाडीमध्ये बुकिंग असेल ना मग.
आज
आता तुम्ही काल कधी भरली गाडी?
काल गाडी 4 वाजायची निघली आपली.
4 वाजेची निघली का संध्याकाळी?
हो हो
बरं, तर यो नाना भाई ड्रायव्हर गुजरातनो
हा.
रतन आप्पा.
हा, ये वेसाऊस आहे बोलणं ये. बा आकाश दादा, माप बघा, क्वालिटी बघा.
रतन बाबा છોકરો ખોલ નાખ્યા.
एक नंबर काम.
चला जावा द्या, जावा द्या, इकडे दाखवा द्या, दाखवा दाखवा.
माप पहा.
हे बघा मित्रांनो शेळी,
इसको बोलते क्वालिटी.
पावर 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 मित्रांनो.
गाभण. उतरायला जागा बरोबर नाही आकाश दादा.
हा हो मित्रांनो, ही पाय टाकला, पाय टाकला मी काय म्हणतो मित्रांनो, हे बघा पाठ.
पहिला त्याची पाठ आहे आकाश दादा.
हे बघा माप उतरला अजून, क्या बात आहे मित्रांनो.
मोठी बकरी उतर.
शेळी बघा, हे का जोडा जोडा आहे मित्रांनो, एक नंबर वस्तू आणली खरंच.
एकच लागल्या म्हशी.
हळू हळू हळू. हे पाठ बघा, हां
ही दुधाची. ही बघ, गाभण पाट पहिले होते.
एक नंबर कलर आहे पाठीचा,
हो, एक नंबर.
तांबडा कलर मस्त.
आप्पा पाळू, थांबा थांबा थांबा.
हळूहळू घ्या, जागा व्यवस्थित आहे पण उतरायला काही टेन्शन नाही. हळूहळू. हे बघा, बरोबर मित्रांनो बघा,
एका दादा गाभण. बा दुधाची म्हैस,
हे दुधाची म्हैस बघा हे बघा, क्या बात आहे.
जर्सी गाय. हो, हे बघ पाट बा आकाश दादा.
हे बघा पाठ, क्या बात आहे. कच्ची फक्त पण एक नंबर आहे.
एक नंबर, एक नंबर. ही पा वंडी गाभण.
हे बघा, क्या बात.
ही पा दुधाची म्हैस ताजी झालेली बरं का.
ही बी हा, क्या बात आहे.
दोन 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 बच्चे. ही बी गाभण आहे आकाश दादा.
हां
ही पाट बी गाभण आहे आकाश दादा. ही बी गाभण आहे पा. या बुक्क्या शेळ्या आकाश दादा, त्यामुळे समजा तुझी येत नाही.
हो ना,
हे बघ दुधाची गाभण आहे.
गाभण आहे ती. ही दुधाची, ही पण इकडे दुधाची, ही इकडे दुधाची, ती गाभण आहे.
हे बघ, ही गाभण. बघा क्वालिटी बघा.
हे बघा, हे
हो म्हैस
आता लागली वाटतं चालू.
किती बी गाड्या आल्या असतील, त्यांच्यात आले नसेल अशी.
तो चालू लागली वाटतं पहिल्या हा ना ना, महिना दीड दोन महिने
गाभण आहे, गाभण पाट. हो, किती जेवढ्या गाड्या आल्या असेल तेवढ्याच नसेल. कोणाची आपलेच नाही, कोणाची बी राहतात.
असं नाही द्या. हे एक नंबर.
शेंगडी पकडी पा पाटी. दुधाची.
ही गाभण आहे बघा. हे बघ, ही दुधाची.
एक नंबर. ही म्हैस घ्या.
ही म्हैस गाभण,
हो हो, हे बघा मित्रांनो, तिला एवढा आळा नाही.
काही दाखवायची गरज नाही, एवढं आडा नाही. हो, काही दाखवायची गरज नाही, वस्तू गाभण आहे, गाभण आहे.
एक नंबर वस्तू. जनली ती का पण आहे का? शेण लावते सराला, जणून जाईल ती आज उद्यामध्ये.
हे बघ म्हैस
हे क्वालिटी एक नंबर आली बाबा.
एक नंबर, एक नंबर. 9वा दिवस आहे भाऊ आज.
9वा दिवस आहे.
या पहिला दिवस का क्वालिटी
हे पण बघा माप.
हे बघ माप.
ही जनली का?
हो, जणून गेली. 3 बच्ची दे तिने.
हा मित्रांनो बघा, 3 बच्चे दिलेले, गाडी जनली.
गाडीत चालली गाडी.
हा
ही बी गाभण.
ही पाठ बघा लांब कानाची.
पाठ बघ.
हो जनली वाटतं.
हो, ही बी सुपर आहे. हे बघ गाभण बघा.
हो का बोल
हो,
बच्चे. हे बघा अजून एक, का बात आहे.
ही गाभण.
केस कातरून लय भारी चमक आली शेळीवरती. हा एक नंबर.
ताकद पा, डबल हड्डी.
हा ताकद आली शेळीमध्ये. हे बघा अजून आहेत मध्ये. हा काय माप आणला भाऊ, एक नंबर उंच पूर्ण माप आहे.
हो, एक नंबर, एक नंबर. माप म्हणजे पायाचंच काम नाही मापाकडे.
वा यार.
पॉवरफुल आहे, पॉवरफुल. बा शेळी
मित्रांनो तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून कसं दिसतंय माहीत नाही, पण जेव्हा मी आता समोर पाहतोय तेव्हा माप हे पाहण्यासारखं माप आहे.
पाठ बा, बा शेळ्या बा.
हे दूध चालू झालं शेळींना.
हे पूर्ण दूध पाजलेलं शेळ्या या संध्याकाळी. या पहिले या सकाळच्या जमा करेल शेळ्या.
हा ना.
या बा. पा दूध पॉवरफुल एकदम.
हे बावलं लागलं एकदम. चला बच्चे दाखवून घेतो.
बच्चे दाखव.
हे बघा मित्रांनो बच्चे कलरमध्ये बघा, केवढं भारी बच्चे कलरमध्ये. मित्रांनो वरून उघडा असतो रात्रभर, तर म्हणून थोडं असं एखाद्या बच्च्याला सर्दी होऊन जाते, त्याच्यात काही घाबरसारखं नाही. विक्स लावून काम होऊन जाते. चालू विक्स लावलं तरी काम होऊन जातं, कारण की आता हिवाळा चालू आहे त्याच्यामुळे थोडंफार चालू असणार एवढं थोडं. हे बघा कानाचे बच्चे आहे, बच्चे बघा कसे लांब, एक नंबर वस्तू बघा, पाणी वस्तू एकदम.
काहीच बच्चे आकाश दादा, एक नंबर क्वालिटी. हो, ताने फक्त 10 आहेत, 10-12 आहेत, पूर्ण मोठे बच्चे. काही बसले हे बा, हे बा, बच्चे बा.
काय बसले हा बोकड आहे मोठा बोकड आहे.
बोकडे ते मधून 5-7 पाठी येतील सगळे बोकडे.
बरं आपण बोकड लांब कानाचा एक नंबर वस्तू आहे.
हो, बोकडे बोकडे.
क्या बात आहे.
हो, अजून एक तिकडे बसले.
हो हो.
हो,
आप्पा, गुजरातीमध्ये कसं करता बकऱ्यांना, कसं काय बोलवता, करा तसं कसा आवाज देता? मित्रांनो, ही काठेवाडी शेळींना समजणारी भाषा आहे, जे आता रतन आप्पा करून दाखवत आहे. ते लोक अशा प्रकारे आवाज देतात शेळींना. मित्रांनो, हे बघा शेळ्या, जनलेल्या शेळ्या दाखवतोय.
ताजी जणलेली हो.
आवाज जनलेली का?
हो.
ही पुढची दाखवा.
हे बघा, एकदम नरम आहे आकाश दादा.
हिचं दूध चालू झालंय.
हो. ए बा पाठ पहिले जाबे म्हैस
हे बघा.
नरम आहे एकदम. हे बा
मित्रांनो, संपूर्ण दुधाची धावण दाखवतोय. हे बघा म्हैस, हे पण बघा जबरदस्त क्वालिटी. हे इकडे बघा, हे बघू द्या. हे बघा मित्रांनो, कसे लागल्या संपूर्ण शेळ्या दुधाच्या आहेत या. ही पण बघा, हे बघा, क्या बात आहे. हे बघा, हे किती बांधल्या आपण दुधाच्या या?
15 आहे आकाश दादा.
15 बांधल्या का?
हो. एकशे बडकरी माप पाहून घ्या.
मित्रांनो, माप बघा, 15 शेळ्या बांधलेल्या आहेत. हे बघा मित्रांनो, घ्या थोडं पुढे घ्या. चाल बघा शेळींची, चालता येत नाहीये. असं फिरवा
आता दादा 2-2 लिटर काढा दिन डायरेक्ट.
बघा, बघा क्वालिटी. तिला म्हणता पावर मित्रांनो, एवढं दूध आहे काठेवाडी शेळीमध्ये.
म्हशी म्हशी.
सोडा बरं.
मित्रांनो, आता ही गाभणांची पूर्ण पट्टी बांधलेली आहे. भाऊ, गाभणे किती आपल्याकडे?
25 गाव नाही का दादा?
25 आहे का?
हो, 25 अजून पाच एक निघतील, पण थोड्या कच्च्या लेट आहे, त्या आपण बांधल्या नाही.
तो बरं, अच्छा, हिचं माप वगैरे मित्रांनो, माप बघायचं वालं.
हो.
तर मित्रांनो, हिची हाईट वगैरे बघा. चला मला कासे दाखवा बरं. हे बघा मित्रांनो,
सांगा तुम्ही कडक कुठं सांगा ना.
पक्की गाभण बरं का?
पक्की गाभण आहे.
हो.
बरोबर. हे बघा मित्रांनो, ही पण तोलावरती मित्रांनो, एवढं 8 दिवसात नाही.
हे बा म्हैस. ही पहिल्या जाप्याची पाड्या.
ही पहिल्या जाप्याची पाट आहे मित्रांनो. ही पण बघा, ही पण पहिल्या पहिल्या जापाची आहे.
ही बी पहिल्या तुझी, ही बी पहिल्या तुझी. हो. ही पा.
ही बघा मित्रांनो, तिसऱ्या जापामध्ये दिली बहुतेक ही. त्याच्यानंतर काबरी बघा, बाल्य कलरची. मित्रांनो, गाडी बघा केवढे फिट फिट गाडी आहे एकदम.
ही पहिल्या जाप्याची पाड, ही पण पहिल्या जाप्याची.
ही पहिल्या जापाची. हे बघा, हे पण पहिल्या जापाची.
ही दुसऱ्याची, ही दुसरी, ती दुसरी तिकडे.
दुसऱ्याची. बरं, ती दुसरी.
ही पा, ही बी म्हैस.
बरोबर. ही पण बघा, ही तिसऱ्यामध्ये येईल मित्रांनो.
हो. ही बाई गावडी.
थोडी कच्ची ती. ही बघा मित्रांनो, ही गरीबाची गाय, जर्शी, जर्शी गाय, म्हैस, तुम्हाला जे म्हणता येईल ते म्हण.
लोक दुसऱ्याकडे राहिले, लोकांनी 3 लिटर दिलं आणि 5 लिटर दिलं, आम्हाला त्याशी घेणं देणं नाही भाऊ.
बरोबर.
हे इथं आमचा माल आहे, आम्ही माटी म्हणून देतोय.
क्या बात आहे.
हा.
मित्रांनो, बघा क्वालिटी कसे पावर एकदम. अजून गाभण आहे.
म्हैस आहे म्हैस.
ज्यावेळेस तोला होईल त्यावेळेस खतरनाक क्वालिटी करेल ती मित्रांनो. त्यातून तिला चालता येणार नाही. बघू त्यांची कास थोडी एकदा उचलून, थोडं गाळा मोकळा दिसेल. हे बघा मित्रांनो, हे बघा मित्रांनो, एकदम नरम आहे, ढिल्ला आहे अजून, लय लागायची ती अजून.
हे बा. एकदम नरम.
आणि ते जाणून जाईल आज उद्यामध्ये प्रवासामध्ये. हे बघा, हे पण बघा इकडे क्वालिटी.
एक नंबर.
बरोबर. ही पाट आहे मित्रांनो, पहिल्या हातामध्ये लागली हा.
हे बा पहिल्या तुझ्या पाठ.
हाय शेडीच ती, पण पहिल्या हातामध्ये लागलेली आता. चमक बघा, क्वालिटी बघा.
नादनी करायचा तिचा.
हे बघा मित्रांनो, माप हात बसत नाही.
आजपर्यंत जेवढ्या गाड्या आल्या असेल ना, त्यांच्यात नाही ती.
नाही ना?
कोणाची किती बडा आहे मारते त्यांना.
बरोबर. पहिल्या हातामध्ये मित्रांनो. हे बघा, हे बघ,
दोनच दात येते तिकडे लागेल थोडी मागलावरती पाठ.
ही पहिल्या धाब्याची, ही बी पहिल्या धाबीला.
पहिल्या दाबायचे. हे पण पहिल्या दाबायचे. हे बघा, बघा मित्रांनो, गाले वगैरे.
हो, हे बा.
आता बाकी हां,
ही बा, ही दुसऱ्याची, ही बी दुसऱ्यामध्ये.
ही पण दुसऱ्यामध्ये. मित्रांनो, क्वालिटी आता मला एक एक शेळी सोडून दाखवा तुम्ही, म्हणजे लोकांना एकदम सगळ्या शेळ्या मनमोकळ्या दिसतील आपल्या दर्शकांना.
या इकडे.
मित्रांनो, तुम्हाला एक एक शेळी सोडून दाखवतो. आता आले घेण्यासाठी तिकडे बस. हे बघा मित्रांनो, माप बघायची, लांबी बघा शेळीची केवढी. हे बघा क्वालिटी, हाईट बघा कुठं चालली मित्रांनो.
जंगलात
हाय थोडी कच्ची ती, पण हा असा माल का.
जंगलात क्वचित ठिकाणी माल्या. हा.
हे बघा मित्रांनो, माल कसा आहे जबरदस्त,
नुसते मोंडे देऊन सण काम नाही करायचं, ओरिजिनल माल द्यायचा लोकांना.
एक नंबर माल.
हो.
लांबी बघा मित्रांनो, लांबी उंची जबरदस्त. ही पण बघा त्याच्यानंतर क्वालिटी, ही शिंगडी बघा.
लोकांचं सोनं आहे, आमची चांदी आहे, पाहून घ्या.
<laughs>
हा. हे बा.
नितीन भाऊ आले.
ही अंगठी.
ही अंगठी हा.
ही चांदीची ओरिजिनल सफेद.
सफेद. हे बघा मित्रांनो,
ओरिजिनल सोनं आहे सोनं. चांदी सांगू आप्पाला घ्या ना चांदी.
क्वालिटी बघा.
सुपर आहे सुपर एकदम.
मित्रांनो, क्वालिटी बघा, एक नंबर क्वालिटी. सगळ्या अंगावरती बघा, एकदम डबल हड्डी शेड आहे मित्रांनो, जाड माप एकदम, तुम्ही बघू शकतात. ही पण बघा.
कलर मध्ये आकाश दादा.
हो, हे बघा मित्रांनो, कास वगैरे. आता कुठंतरी मित्रांनो शेळींनी थोडं चरले आहेत म्हणून एकदम जबरदस्त पॉवर करत.
पाणी सुद्धा पिलेलं नाही त्या गाडीतून उतरल्या लगेच तुम्हाला दाखवतोय.
बरोबर, ही पाठ बघा.
पाणी बी नाही इथं. नदीत पाणी पिऊन आल्या त्या.
हे बघा.
लोकांसारखे गुळाचं पाणी पाजून उलट्या करून ठेवेल नाही त्या. हा, हे लाईव्ह लोकेशन आहे.
हे बघा मित्रांनो.
आणि या जो बी गेला ना तो फायद्यातच राहील.
अच्छा, हे बघा, बघा मित्रांनो, क्वालिटी जबरदस्त. ही पण बघा, एकशे बळकर एक आहे मित्रांनो. आणि ही बघा, ही म्हैस. हे बघ, दोन द्यायला पाहिजे.
दोनच बच्चे द्यायला पाहिजे, चारची काय आशा नाही. दूध 2 लिटर द्यायला पाहिजे.
दूध 2 लिटर द्यायला पाहिजे.
हो.
ही पण बघा कलरमध्ये. हे बघा.
जाऊ दे आता.
ही पण बघा, एकदम चमकवाल्या शेळ्या आणल्या मित्रांनो. तेल टाकतील तर नितरून येईल अशा शेळ्या एकदम. बघू शकता. हे बघा हे.
24 कॅरेट बी कमी पडल असं सोनं आहे.
हा, बरोबर, एक नंबर, जबरदस्त.
हो, 24 कॅरेट बी नाही भेटणार. पा ओरिजिनल.
एक नंबर, जबरदस्त मित्रांनो. बघा क्वालिटी.
24 कॅरेट बी भेटणार.
हे बघा, एक नंबर क्वालिटी. हे बघा, ही पण ही पाटच आहे मित्रांनो. हे बघा, पहिल्यामध्ये पाट आहे, पण पावर बघा किती पाठीमध्ये.
पहिल्यामध्ये
हे बघा ही.
तुझा म्हैस.
बरोबर.
हो,
मित्रांनो, आज उद्यामध्ये शेळ्या घ्यायच्या असतील तर नक्की कॉन्टॅक्ट करा, कारण की चांगला माल जास्त दिवस राहत नाही.
पहिले तुझे पाटा काय झाला, थोडी लेट आहे पण एकच नंबर माप पा पाठीचं.
व्हिडिओ पाहिल्या पहिलाच हे बघा.
हे प्युअर 24 कॅरेट आहे.
बरोबर
हे बाय, ह्यो नाद नाही करायचा
बरोबर.
वस्तू ही बी.
हे बघा, हे पण पाट मित्रांनो, पहिल्या वेळाची तांबडी पाट बघा.
हे पहिल्यात
हे बघा, पहिल्या वेळाची पाट आहे मित्रांनो.
लवकर लागल्यामुळे थोडी हाईट कमी तिच्या.
एक नंबर.
हां, पण पावर खतरनाक आहे.
एक नंबर पाठी. दुधाचे दात, दुधाचे दात
अंगावरती ताकद बघा ना तुम्ही, केवढा आहे अंगावरती ताकद बघा तुम्ही.
आता दात करवले, दोनच दात करवले.
दोन दात. हां,
दोन दात चार दात, दोन दात चार दात पाठी या समजा.
हो,
30 पाठी.
हे बघा मित्रांनो, वल्ली जनलेली, घाण वगैरे सगळं लागलेली सडावरती, कासेवरती तुम्ही बघू शकतात. हे पण बघा,
नाही की इकडं
अरे ते जर लोक नाचले नाही तर लोक पानं थोडी सोडून देतील.
हे बघा
वा रे वा, काय विषय थोडी.
रात्रीच्या आणलेल्या फाटा
रात्री जनल्या. हे बघा पावर मित्रांनो पाठीमध्ये जबरदस्त.
एकच नंबर. पुऱ्या जंगलात बी पाहायला नाही त्या.
बरोबर.
ते जर नाही नाचले लोक पानं थोडी सोडून देतील.
बाबा भाऊ,
बोला ना भाऊ.
आता आपण एक पण आपण शेडी दिलेली नाही याच्यातनं, म्हणजे सगळा माल जसा आहे काय म्हणता येणार, वरची फुटली खालची फुटली काय म्हणता येणार नाही.
हो, जसा तसा आहे, काही नाही काही नाही काही नाही.
तरी काय लागेल वरच्या दाम शेडीनं, 10 शेडीनं काय दाम लागेल?
16,000 पासून 20,000 पर्यंत दाम सांगितला दादा आपण.
16पासून तर 20 पर्यंत.
20,000 पर्यंत कोणी.
16ला म्हणजे खाटी शेडी का?
हा, खाटीशाही आणि ज्या पहिल्या येतच आहे त्या फायनल 16,000 रुपये द्यायचे आहे.
बरं मित्रांनो 16. हां बरं, पहिल्या त्याच्या पाठी फायनल 16,000ला.
हो हो, त्या 4-5 त्या दाखवल्या आपण त्या.
मित्रांनो हे बघा दिसतंय का पहिल्या त्याची, पहिल्या त्याची.
हो, लाल ती कादी.
हो
हो, ती पुढे होती, ती तुम्हाला ती पुढे चालली ती.
ही बघा ती दोघी दिसत आहे.
हा,
या अशा मित्रांनो 16,000ला फायनल गाभणी.
ते कॅरेट नाही बरं का, कॅरेटची मागणीवर आली 22,000 रुपयाला द्यायचं नाही कॅरेट ही.
हां कोणती? बरोबर.
हा
चालेल मित्रांनो, बाकी तुम्ही समोर येऊन बोलू शकतात किमतीविषयी काय आहे काय नाही. मोबाईल नंबर दिलेला आहे बाबा भाऊचा, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा तुम्ही. गाभणीपणे 16,000पासून तर 20,000पर्यंत, 16,000मध्ये तुम्हाला खाटी शेडी भेटेल फक्त दुधासाठी. आणि किती माप घेताय, कोणती क्वालिटी घेताय त्याच्यावर डिपेंड आहे. पण बाकी 16 ते 20, 20च्या अंदरच राहील किंमत. कशी टॉपची शेडी घ्या, बच्चे लावून घेशाल तशी भेटेल.
शेळ्या पण आहे ना.
हे बघा, बघा तुम्ही खास. हे बघा आता मित्रांनो शेळ्या आराम करता थोड्या.
तुला नाही सांगितलं नाही असं. तेव्हा तिथं बाबा ती आपली काठी पडेल पाहिजे तिथे घे
हे बघा पावर, हे पण बघा, बघा उभं राहतात नाही, क्वालिटी बघा, एवढं जाम लागले ना.
गाडीत जल नाही आकाश ती.
गाडी जनली ना, 3 बस दिले.
तीन बच्चे तीन.
हा क्या बात, बरोबर.
हो हो, शेळी तेवढी ना ती, काही विषयच नाही ना.
हे बघा मित्रांनो, 3 बच्चावाली शेळी आहे. ही बघा क्वालिटी, 3 बच्चे मन मोकळे बी दिल.
हो.
मन मोकळे, दूध काढावं लागेल त्यांना अजून 15 दिवस.
बरोबर.
तुझा तुम्हाला नाही.
चालेल.